नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडींसंदर्भातली बातमी आपण या बुलेटिनमध्ये समजून घेणार आहोत. आता अधिवेशन तसं आटोपलेलं आहे, महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी तशा थंडावलेल्या आहेत, त्यामुळे फारशा राजकीय बातम्या नाही आहेत. अर्थात कालचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा झाल्यानंतर त्या संदर्भातल्या काही प्रतिक्रिया आहेत, त्याबद्दल आज दिवसभरात चर्चा झालेली आहे. पण प्रामुख्याने आजच्या दिवसभरात जर बातम्या फारशा चाललेल्या असतील तर त्या आहेत बीडमधल्या, कारण की आतापर्यंत आपण बीडमध्ये बाहेर सगळ्या हाणामाऱ्या पाहिलेल्या होत्या किंवा जी काही गुंडगिरी आहे ती बाहेर पाहिलेली होती, मात्र आता या तुरुंगात सुद्धा सुरू झालेल्या आहेत. या संदर्भातल्या सुद्धा फार महत्त्वाच्या बातम्या आहेत. तसंच अंजली दमानिया यांनी सुद्धा आज एक आणखीन गंभीर आरोप केलेला आहे बीडच्याच संदर्भामध्ये आणि कुणाल कामराने पुन्हा एकदा डिवचलेला आहे कुणाला कशा पद्धतीने, त्याबद्दल सुद्धा आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपल्या बातमीची सुरुवात करूया. आजची आपली पहिली बातमी असणार आहे, जसं मी आता म्हणाले की आधी बाहेर हाणामाऱ्या होत होत्या, आता तुरुंगात सुद्धा व्हायला लागलेल्या आहेत की काय, आणि त्याची परिणती ही थेट कैद्यांना दुसऱ्या तुरुंगात हलवण्यापर्यंत झालेली आहे. आता यातला पहिला मुद्दा असा की झालेलं नेमकं काय याबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला कल्पना आहे की संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये walmik karad असेल, sudarshan ghule असतील, हे सगळे सध्या तुरुंगात आहेत. अर्थात ते आत्ताशी अंडर ट्रायलच आहेत, पण त्या तुरुंगात त्यांना ठेवण्यात आलेलं होतं आहे. बीडच्या जिल्हा मध्यवर्ती जे तुरुंग आहे तिकडे ठेवण्यात आलेलं आहे. याच तुरुंगामध्ये जी गित्ते गँग आहे, बबन गित्तेची जी गँग आहे, त्यातला सुद्धा mahadev gitte जो आहे तो सुद्धा याच तुरुंगात ठेवण्यात आलेला आहे. आता झालं असं आहे की सकाळपासून बातम्या समोर आलेल्या होत्या की जी तुरुंगामध्ये नाश्त्याची वेळ असते त्याची त्या नाश्त्याच्या वेळेला अर्थात तुरुंगातले जे बॅरॅक्स असतात त्याच्यातनं हे सगळे तुरुंगात ठेवलेली जी लोकं असतात त्यांना बाहेर येता येतं. त्याच वेळेला mahadev gitte आणि समोरून akshay athawale हे दोघे जण बाहेर आले आणि त्यांनी सगळ्यात पहिले sudarshan घुलेला मारहाण केल्याचं माहिती आहे. अर्थात वेगवेगळ्या माध्यमांनी त्या संदर्भातलं वृत्त चालवलेलं आहे. माहितीनुसार या दोघांनी mahadev gitte आणि समोरून दुसऱ्या बाजूने akshay athawale या दोघांनी येऊन sudarshan घुलेला पहिले मारहाण करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर तिकडे walmik karad आला आणि वाल्मिक कराडला सुद्धा या आठवले आणि गित्तेंनी मारहाण केलेली आहे असं एक प्राथमिक वृत्त पहिले समोर आलं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर तातडीनं suresh dhas, भाजपचे आष्टीचे आमदार suresh dhas यांची सुद्धा एक पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी या गँगची जी थोडी पार्श्वभूमी आहे ती आणखीन अधोरेखित करून सांगितली. आता गँग ही जर आपण पाहिली तर कराड वर्सेस गित्ते ही गँग बऱ्यापैकी बीडमध्ये ॲक्टिव्ह आहे आणि त्यांचं इगो वॉर सुद्धा बऱ्याचदा पाहायला मिळालेला आहे. त्याचबद्दल बोलताना सुरेश धसांनी ही सुद्धा माहिती दिलेली आहे की कसं दोघांनी एक एक प्रकारे शपथा घेतलेल्या आहेत. पण तत्पूर्वी ही सुद्धा माहिती द्यायला हवी की याच्यामध्ये ज्या वेळेला ही मारहाण झाली त्याच्यानंतर एक पोस्ट ही बबन गित्तेकडनं टाकण्यात आलेली आहे Facebook वर. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की अंदर मारना या मरना सब कुछ माफ है असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर ही रायव्हलरी नेमकी काय आहे? तर बेसिकली baban gitte जो आहे, ज्याचा काही महिन्यांपूर्वीच खरं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश सुद्धा झालेला होता.
त्याच बबन गित्तेवर किंवा त्याच्या गँगवर सुद्धा बीडमधल्याच आणखी एक सरपंच होते आंधळे म्हणून, त्यांच्या हत्येचे आरोप आहेत आणि त्याच प्रकरणामध्ये mahadev gitte जो आहे तो सध्या तुरुंगामध्ये आहे आणि त्यातले baban gitte हा मात्र फरार आहे, त्याच्यामध्ये तो काही सापडलेला नाहीये, पण त्याच्या हँडल्सवरनं या पोस्ट मात्र आज करण्यात आलेल्या आहेत. आता ही रायव्हलरी काय आहे तर हा mahadev gitte Baban Gitte versus Walmik Karad अशी ही रायव्हलरी आहे आणि त्याच्यामध्ये दोघांनीही एकमेकांना एक प्रकारे संपवण्याच्या शपथा घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी बबन गित्तेने आपली दाढीही वाढवलेली आहे, तर तिकडे हा walmik karad जो आहे त्याने चपला घालणं सोडून दिलेलं आहे. जोपर्यंत एकमेकांना संपत नाही, म्हणजे वाल्मिक कराडची अशी शपथ आहे की जोपर्यंत बबन गित्तेला संपवणार नाही तोपर्यंत आपण काय पायात चपला घालणार नाही. तिकडे बबन गित्तेची शपथ आहे की जोपर्यंत वाल्मिक कराडला संपत नाही तोपर्यंत आपण काही दाढी वाढवणार नाही. आज खरं तर ज्या वेळेला ही आतमध्ये हाणामारी झालेली आहे त्याच्यानंतर बबन गित्तेची जी Facebook पोस्ट पाहायला मिळालेली आहे, अंदर मारना या मरना सब कुछ माफ है, त्याच्यामध्ये मात्र त्यांनी त्याचा दाढी नसतानाचा किंवा दाढी शेव केल्याचा फोटो जो आहे तो अपलोड केलेला आहे. तर अशा पद्धतीने एक प्रकारे हा मेसेज देण्यात आलेला आहे की कसं आतमध्ये वाल्मिक कराडला मारण्यात आलं. याच्यावरनं घडलंय मात्र वेगळंच की कैदी जे आहेत त्यांना वेगळ्या तुरुंगामध्ये हलवण्यात आलेलं आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगर इथल्या हर्सुल इथे त्यांना आता हलवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये या गित्तेंचा आरोप असा आहे की उलट वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं आम्हाला मारहाण झालेली आहे. या सगळ्यानंतर आता हे अर्थात एक कन्फ्युजन तयार होऊ शकतो. सो या सगळ्यामध्ये जेल प्रशासनाकडनं सुद्धा एक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे, ते मी तुम्हाला वाचून दाखवते. जेल प्रशासनाकडनं अशी माहिती देण्यात आलेली आहे की 31 मार्च 2025 रोजी न्यायाधीन बंदी नामे सुदीप सोनावणे व न्यायाधीन राजेश वाघमोडे हे दोघे जण आपापले सर्कल समोर सकाळी 9:15 ते 9:30च्या दरम्यान त्यांना लागू असलेल्या सुविधेनुसार नातेवाईक यांना दूरध्वनी करण्यासाठी आले असता एकमेकांकडे पाहून त्या दोघांमध्ये शाब्दिक चकमक होऊन त्यांच्यामध्ये झटापट होऊ लागली. सो बेसिकली इथे जेल प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे की हे जे सगळं आज समोर आलेली माहिती आहे तसं काही घडलेलंच नाहीये, ना गीते ना तिकडे कराड, कोणाचीही कोणासोबत हाणामारी झालेली नाहीये. जे काही छोट्याफार प्रमाणात छोटेखानी जी तिकडे एक मारहाण झालेली आहे ती भलत्याच ह्यांच्यासोबत झालेली, आरोपींसोबत झालेली आहे, ज्याचा उल्लेख इथे जो त्यांनी केलेला आहे तो सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे यांची एकमेकांसोबत झालेली आहे मारामारी, झटापट झालेली आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की त्यांच्यामध्ये झटापट होऊ लागली, याच वेळीच कर्तव्यावरील कारागृह कर्मचारी झटापटी सोडवत असताना इतर बंदी कारागृहाच्या सर्कलमध्ये धावत आले व गोंधळ व शिवीगाळ करू लागले. त्यावेळी कर्तव्यावरील कर्मचारी यांनी परिस्थिती नियंत्रणात आणून बंद्यांना वेगवेगळं केलं व बंद्यांना आपापल्या यार्डमधील बरॅकमध्ये बंदिस्त करण्यात आलं. सदर घटनेमधील बंद्यांवर कायदेशीर कारवाई करण्याकरता शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड इथे तक्रार सुद्धा दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि सद्यस्थितीत कारागृह आता शांत परिस्थितीमध्ये आहे. त्यांनी पुढे हे म्हटलेलं आहे की walmik karad आणि त्याचे सहकारी म्हणजेच sudarshan ghule यांना कारागृहात बेदम मारहाण करण्यात आली अशी माहिती प्रसारमाध्यमांवरून सुरू आहे, परंतु प्रत्यक्षात बंदी walmik karad व sudarshan ghule यांना कोणत्याही प्रकारची मारहाण कारागृहात झालेली नाही असं याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि हे बीड जिल्हा कारागृहाचे जे अधीक्षक आहेत त्यांच्याकडनं हे पत्रक जे आहे ते रिलीज करण्यात आलेलं आहे. पण मग त्याच्यामधनं हा प्रश्न पडतो की बबन गित्तेची Facebook वर ही पोस्ट कशी काय आली की अंदर मारना या मरना सब कुछ माफ आहे. त्यामुळे काही याच्यामध्ये थोड्या संशयास्पद गोष्टी पाहायला मिळतात आणि अगदी ते संशय हे suresh dhas यांच्याकडनं सुद्धा उपस्थित करण्यात आलेले. त्यांनी सुद्धा हे म्हटलेलं आहे की थोडी सुरुवातीला किरकोळच मारामारी होती आणि पुढे त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की baban gitte फरार कसा काय आहे अजून, हे कुठेतरी अपयश आहे यंत्रणांचं असं सुद्धा त्यांनी याच्यामध्ये अधोरेखित करून सांगितलेलं आहे. तर आज या संदर्भातली ही एक महत्त्वाची माहिती होती. अर्थात याच्याबद्दल आता जसं कारागृहाकडनं सांगण्यात आलेलं आहे की इकडे walmik karad असेल किंवा sudarshan ghule आणि समोरून गीते आणि आठवले यांच्यामध्ये कुठलीही हाणामारी झालेली नाहीये, पण बबन गित्तेची जी पोस्ट आहे ती थोडी बुचकळ्यात पडणारी आहे की जर तसं झालेलंच नसेल कुठली हाणामारी तर बबन गित्तेने अंदर मारना सब कुछ माफ आहे अशा पद्धतीने पोस्ट ही का टाकली असावी हा प्रश्न मात्र त्यानिमित्ताने उपस्थित होऊ शकतो. यानंतर दुसरी बातमी जी असणार आहे ती पुन्हा एकदा बीडच्याच संदर्भातली असणार आहे. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये एका महिलेच्या बद्दल आरोप केले जात होते की संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारहाण करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांची हत्या सुद्धा झाली, पण त्यांचे कुठल्या तरी महिलेसोबत अनैतिक संबंध आहेत असं भासवण्याचा प्रयत्न हा walmik karad टोळीचा होता अशा पद्धतीने सुद्धा आरोप हे झालेले होते. आणि त्याच अनुषंगाने त्याच महिलेचा आज मृत्यू झाले, मृत्यू म्हणण्यापेक्षा हत्या करण्यात आलेली आहे की काय असा संशय जो आहे तो अंजली दमानिया यांनी उपस्थित केलेला आहे. त्यांनी त्या संदर्भामध्ये सुद्धा एक खूप मोठी पोस्ट लिहून त्यांचा संशय जो आहे तो व्यक्त केलेला आहे. अंजली दमानिया यांनी म्हटलेला आहे आणि एक प्रकारे याच्यामध्ये आरोप असा सुद्धा झालेला आहे की हे पुरावे मिटवण्यासाठीचे प्रयत्न सुरू झालेले आहेत का. अंजली दमानिया यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे की संतोष देशमुखांवर अनैतिक आरोप करण्यासाठी तयार असलेली कळंब शहरातील द्वारकानगरमध्ये राहत असलेल्या महिलेची हत्या झाल्याचं कळतंय. या महिलेची 7 ते 8 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये शहरात खळबळ उडाली असून वेगवेगळे तर्कवितर्क सुद्धा लावले जात आहेत. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत आहेत. असं असलं तरी शहर आणि परिसरात या घटनेने दहशत निर्माण झालेली आहे. शहरातील द्वारका नगरीत राहणाऱ्या लोकांना 2 दिवसांपासून उग्र वास येत होता, पण ज्या घरातून वास येत होता त्या घराला बाहेरून कुलूप लावण्यात आलेलं होतं. आणि पुढे त्यांनी सगळं पोलिसांना या सगळ्या गोष्टी कुठून सापडल्या त्याबद्दल माहिती लिहिलेली आहे. पण पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की कुठल्याही कारणाने हत्या झाली आणि बीड पोलिसांना ही बातमी कळली आणि ते घटनास्थळी पोहोचल्यावर नंतरच तेथील रहिवासी व स्थानिक पोलिसांना ही माहिती कळालेली असून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की काय, किंवा अनैतिक संबंधातून हत्या झाली अशी चर्चा सध्या सुरू आहे, अशा पद्धतीची पोस्ट त्यांनी लिहिली आहे. मी पुन्हा एकदा ते वाक्य वाचून दाखवते. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून हत्या झाली अशी चर्चा ही सध्या तिकडे सुरू आहे. त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की तिकडचा गुंता जो आहे तो काही संपता संपत नाहीये, हत्या संपता संपत नाहीये, गुंडगिरी तिथली संपता संपत नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी झालेल्या महिलेची कळंब शहरात हत्या झाली की काय असा प्रश्न सुद्धा त्यांनी याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. या महिलेची 5 दिवसांपूर्वी हत्या झाल्याची ही धक्कादायक घटना आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे, पोलिसांच्या तपासासंदर्भात सुद्धा म्हटलेलं आहे, पण ही महिला अनेक पुरुषांना अडकवण्याचं काम करायची आणि त्यासाठी ती खाली दिलेल्या नावांचा वापर करायची असं सुद्धा दमानी आपल्या पोस्टमध्ये म्हणताय, ज्याच्यामध्ये मनीषा आकुसकर आडस असं एक नाव आहे, मनीषा बिडवे कळंब असं एक नाव आहे, मनीषा मनोज बियाणी कळंब, मनीषा राम उपाडे अंबाजोगाई, मनीषा संजय गोंदवले रत्नागिरी, अशा पद्धतीने ती आपली नावं किंवा ॲड्रेस बदलून दाखवायची किंवा तसं दाखवायची असा सुद्धा आरोप याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पण याच्यामध्ये एक आणखीन महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की ज्या वेळेला, आता हे मी पुन्हा एकदा सांगते की ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांना सुरुवातीला मारहाण करण्यात आलेली, त्यांचं अपहरण झालं, त्यांना मारहाण करण्यात आलेली होती आणि त्यावेळेला जसं आपण चार्जशीटमध्ये पाहिलेलं आहे की संतोष देशमुख यांनी खंडणी, जे वाल्मिक कराडचा टोळी खंडणी मागत होती अवादा कंपनीकडे, त्याच्यामध्ये संतोष देशमुखांनी मध्यस्थी केलेली होती, कारण तिकडे अवादा कंपनीचा जो प्रकल्प जिकडे होता तिकडे जाऊन अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना हा मारहाण किंवा शिवेगाळ करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये संतोष देशमुखांनी मध्यस्थी केली, त्रास देऊ नका अशी विनवणी केलेली होती. त्यामुळे खंडणी वसुलीच्या मध्ये कुठेतरी संतोष देशमुख हे आडमार्ग घालतायत म्हणून त्यांना अद्दल घडवायला हवी किंवा धडा शिकवायला हवा या उद्देशाने तिकडे त्यांचं अपहरण करण्यात आलं या वाल्मिक कराडच्या टोळीकडनं. आणि त्याच्यानंतर ती मारहाणच इतक्या मोठ्या प्रमाणात झाली की त्याच्यामध्ये संतोष देशमुख यांची हत्या सुद्धा झालेली होती. आणि त्याच्यानंतर हे बिंग फुटू नये म्हणून एक पद्धतीने एक महिला तयार करण्यात आलेली होती जिच्यासोबत संतोष देशमुख यांचे अनैतिक संबंध होते असं भासवण्याचा प्रयत्न होता. आणि त्यामुळे हे जे वाल्मिक कराडच्या टोळीने सगळं केलेलं आहे ते बाहेर येऊ नये आणि हत्येचं कारण हे वेगळंच समोर यावं असा एक बनाव रचण्याचा प्रयत्न सुरू होता, असेही आरोप हे 2 महिन्यांपूर्वी झालेले होते. त्याच अनुषंगाने आज ज्यावेळेला कळंबमधल्या महिलेचा मृत्यू झाल्याची ही बातमी समोर आलेली आहे त्याच्यावर इकडे आणि जिचं नाव सुद्धा मनीषा नावाने इथे पाहायला मिळते आणि ते वेगवेगळ्या नावं तिकडे वापरायची असं सुद्धा इथे अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. पण यावरूनच हा संशय तयार झाला की आता हे सगळे पुरावे मिटवण्यासाठी सुद्धा पुन्हा त्या महिलेची हत्या करण्यात आलेली आहे का, असं त्याच्यातनं एक सूर पाहायला मिळतोय. पण यावर बोलताना जे धाराशिवचे पोलीस आहेत त्यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे की कळंब शहरातील द्वारका नगरीत मृत अवस्थेत सापडलेल्या महिलेचा संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी काही एक संबंध नाही. कळंब येथील महिलेचा मृतदेह सापडल्यानंतर सुरू असलेली चर्चा ही सुद्धा त्यानिमित्ताने पोलिसांनी फेटाळलेली आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर सुद्धा पोलिसांनी काहीही या सगळ्या संदर्भामध्ये संबंध नाही असं म्हटलेलं आहे.
पोलीस विभागाकडे याबद्दल कुठलीही माहिती नाही. जे अंजली दमानिया यांनी आरोप केलेले आहेत त्या अनुषंगाने माहिती नाही. दमानिया यांना चुकीची माहिती असेल तर त्यावर आम्ही काय बोलणार असं सुद्धा पोलिसांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. सो बेसिकली जे आरोप याच्यामध्ये अंजली दमानियांकडनं करण्यात आलेले आहेत किंवा संशय उपस्थित करण्यात आलेले आहेत त्याला अर्थ नाहीये असं सुद्धा एक प्रकारे धाराशिव पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे. धनंजय देशमुख यांनी याच्यामध्ये वेगळी शंका उपस्थित केलेली आहे की किंबहुना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी पहिल्या दिवसापासूनच सांगतोय की संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतरचे जे पहिले 8 दिवस होते त्याचं व्यवस्थित तपास किंवा इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे आणि त्यातलाच एक भाग आहे की हत्या केल्यानंतरच्या चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी एक महिला तयार केली गेली होती आणि आरोपीने तयार केलेली हीच महिला होती, याबद्दलचे सुद्धा संशय उपस्थित करण्यात आलेले होते. त्यामुळे अशा पद्धतीने कित्येक जणांचा बळी गेलेला असू शकतो असा सुद्धा संशय याच्यामध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. सो अशा पद्धतीने हा सुद्धा एक बनाव रचण्यात आलेला होता, हा एक आरोप होताच. पण त्याच अनुषंगाने कळंबमधल्या ज्या महिलेचा मृत्यू झालेला आहे ती तीच महिला होती का की जिचा संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये बनाव रचण्यामध्ये तिचा सहभाग करण्यात येणार होता? तर धाराशिव पोलिसांनी तरी सध्या म्हटलेलं आहे की असं काहीही नाहीये. जर तसं काही असेल तर पुढे त्याचा तपासामध्ये गोष्टी समोर येतील. suresh dhas यांनी सुद्धा याबद्दल प्रतिक्रिया देताना असंच म्हटलेलं आहे की माझ्याकडे तरी आतापर्यंत या सगळ्या संदर्भातली कुठलीही ठोस माहिती नाही, ती मिळवण्याचा ते प्रयत्न करतील, पण जर हे सगळं खरं असेल तर हा एक महत्त्वाचा पुरावा मिटवण्याचा प्रयत्न असू शकतो अशी शंका त्यांनी सुद्धा उपस्थित केलेली आहे. तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी आहे ती कुणाल कामरा संदर्भातली आहे. कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे यांना डिवचताना एक प्रकारे जे बॉलिवूड गाणं आहे त्याचा एक त्यांनी त्यांच्या शब्दात त्याची जी एक कविता सादर केलेली होती त्याच्यावर शिवसैनिक यांनी तिकडे हॅबिटॅटमध्ये जाऊन तोडफोड केलेली होती. सगळं प्रकरण गेल्या आठवड्यातलं गाजलेलं आहेच. पण या सगळ्या संदर्भामध्ये कुणाल कामरा याच्या विरोधामध्ये सुद्धा गुन्हे दाखल झालेले आहेत. मुंबई पोलिसांनी आतापर्यंत त्याला 2 वेळेला चौकशीसाठी बोलवलेलं आहे, त्याच्या नोटिसेस त्याला पाठवण्यात आलेल्या आहेत. पण यावर सुद्धा आता कुणाल कामराने जे म्हटलेलं आहे ते फार महत्त्वाचं ठरतं. मुळात कुणाल कामरा हा मुंबईत राहतच नाहीये आणि त्याच्याबद्दलची जी पोस्ट त्याने टाकलेली आहे त्याच्यामध्ये त्याने हा फोटो सुद्धा शेअर केलेला आहे, जो फोटो मुंबईतला नसून तो सध्या जिथे आहे तिकडचा फोटो हा त्याने टाकलेला आहे. आपल्याला कल्पना आहे, एक तर 2-3 गोष्टी आहेत याच्यामध्ये. स्वतः ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी सुद्धा त्यांच्या एका व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला आहे की कुणाल कामरा हा गेल्या 4 वर्षांपासून पॉंडिचेरीमध्ये राहतोय. कुणाल कामरा याने स्वतः त्याची एक शिवसैनिकासोबतची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली होती. त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुद्धा त्याला विचारण्यात आलेलं होतं तू कुठे, त्याही वेळेला त्याने सांगितलेलं होतं की तो तामिळनाडूमध्ये आहे. आणि आज सुद्धा ज्या वेळेला दुसऱ्यांदा त्याला नोटीस पाठवण्यात आलेली होती, आज त्याला चौकशीला समोर जाणं अपेक्षित होतं मुंबई पोलिसांसमोर, तो काही गेला नाही. पण त्याने हा फोटो टाकून पुढे म्हटलेला आहे, going to an address where I haven't lived for the last 10 years is a waste of your time and public resources. म्हणजे तुम्ही अशा पत्त्यावर जाताय ज्या ठिकाणी मी गेल्या 10 वर्षांपासून राहत नाहीये, त्यामुळे तुम्ही एक प्रकारे तुमचा वेळ सुद्धा वाया घालवताय आणि याच्यामध्ये सगळे लागणारी सामग्री म्हणजे तुमचा पैसा सुद्धा याच्यामध्ये किंवा जे काही सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे लागतील, तुम्ही गाड्यांनी तिकडे जात असाल तर या सगळ्या गोष्टी is waste of time, तुम्ही वेळ वाया घालवत आहात. अशा पद्धतीने सुद्धा कुणाल कामराने मुंबई पोलिसांनाच आता एक प्रकारे डिवचलेलं आहे. अर्थात त्याने या पोस्टमध्ये कुठेही मुंबई पोलीस असा उल्लेख केलेला नाहीये, पण ही गोष्ट स्पष्ट आहे, कारण की मुंबई पोलीस हे खरं तर आज कुणाल कामराच्या घरी गेलेले होते, कारण की आज त्याला दुसऱ्यांदा चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं होतं, पण तो काही चौकशीला सामोरं गेलेला नाहीये. गेल्याच आठवड्यामध्ये शेवटाला शुक्रवारी कुणाल कामराने मद्रास हायकोर्टामध्ये सुद्धा धाव घेतलेली होती आणि त्याच्यातनं त्याला 7 एप्रिलपर्यंत अटकेपासून संरक्षण मिळालेलं आहे. त्याच्यानंतर तरी कुणाल हा मुंबई पोलिसांसमोर येणार का चौकशीसाठी याबद्दल बोललं जात होतं, पण तो काही आजही आलेला नाही. त्याचे दोन स्टँड आहेत, एक की तो या सगळ्या प्रकरणामध्ये माफी मागणार नाही, दुसरा त्याचा मुद्दा हा आहे की मी सहकार्य करायला तयार आहे, पण ज्या पद्धतीने the habitat ची जागा ज्यांनी कोणी तिकडे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, न्याय म्हणजे आपली काय सगळी तपास यंत्रणा किंवा आपले सगळ्या यंत्रणा मग ते पोलीस असतील किंवा न्यायपालिका सुद्धा असेल, ते ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत वागतायत तसाच मग न्याय माझ्यासोबत सुद्धा असणार आहे का, असाही एक प्रश्न त्याने उपस्थित केलेला आहे. कुणाल कामराचं म्हणणं स्पष्ट आहे की जर अजित पवार सुद्धा एकनाथ शिंदेना गद्दार म्हणू शकतात तर त्याच्यामध्ये मग मी काय चूक केलं, हा एक प्रश्न त्याने याच्यामध्ये उपस्थित केलेला आहे. तर या आजच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय किंवा महाराष्ट्रातल्या प्रमुख घडामोडी होत्या. पण या पलीकडे जाऊन दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की कालच राज ठाकरे यांचं गुढीपाडवा मेळाव्यामध्ये भाषण झालेलं आहे. त्या भाषणाचा अर्थ, त्याच्यातनं होणारे राजकीय परिणाम या सगळ्या संदर्भामध्ये सुद्धा एक सविस्तर रिपोर्ट हा आम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर केलेला आहे. लाईव्ह सेक्शनमध्ये तुम्ही त्याबद्दलची चर्चा पाहू शकता. तसंच ज्येष्ठ पत्रकार म्हणण्यापेक्षा आपण ज्यांनी जय महाराष्ट्र पुस्तक लिहिलेलं आहे ते प्रकाश अकोलकर यांची सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये खास मुलाखत घेण्यात आलेली आहे, तीही तुम्ही पाहू शकता. मुंबई तकवर अशाच पद्धतीने तुम्हाला दिवसभर घडलेल्या प्रत्येक घडामोडींसंदर्भातले ताजे अपडेट्स आणि तसंच विश्लेषण सुद्धा पाहता येणार आहे. त्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि mumbaitak.in आमची वेबसाईट आहे त्यालाही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.